जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपण घर बांधतो, रो हाऊस बांधतो, बंगला बांधतो आणि त्या रो हाऊस, बंगला, घराचा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरचा मुख्य दरवाजा. हा मुख्य दरवाजा कोणत्या वारी, कोणत्या तिथीला बांधावं हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात लोकांनी मला प्रश्न विचारलेला आहे. तर मंडळी, आपण कोणत्या वारी आणि कोणत्या तिथीला जर आपण दरवाजाची जर स्थापना केली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात काय फायदे मिळणार आहेत, तर ते वार आणि ती तिथी कुठली, तर ते आता मी आपल्याला सांगतो. मंडळी, गुरुवार आणि शुक्रवार हे लक्ष्मी प्राप्तीसाठी योग्य आहेत आणि शनिवार आणि रविवार ह्या दिवशी जर तुम्ही द्वार स्थापना केली तर सुखासाठी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि घरचा नवीन दरवाजा जर स्थापना करण्यासाठी पंचमी, सप्तमी, अष्टमी तथा नवमी तिथी असल्यास ह्या खूप शुभदायी ठरतात. तसेच प्रतिपदाला जर आपण स्थापना केली तर दुःख आहे, त्रयोदशीला रोग आहे, चतुर्थीला ग्रहभंग आहे, षष्टीला कुटुंबामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात त्रास आहे, दशमीला धननाश आहे, द्वादशीसाठी विघातक काही विघ्न निर्माण होतात, पौर्णिमा ही अशुभ आहे, अशुभ फल देते. त्यामुळे आता तुम्हाला कळलं असेल की कुठल्या तिथीला आणि कुठल्या वाराला आपल्या घरचा मुख्य दरवाजा आपण स्थापन केला पाहिजे. मंडळी, ह्या तिथीला आणि ह्या वारांना जर तुम्ही दिलेल्या वारांना जर तुम्ही दरवाजा स्थापन केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये खुशाली येईल. तूर्ततास इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.